Hello everyone, this is Prachi and you're watching efutureinside.com, जिथे आपण शिकतो english आपल्या मातृभाषेतून. आज आपण टेन्सचा पहिला प्रकार शिकणार आहोत, सिम्पल प्रेझेंट टेन्स. त्याचे आपण आधी रूल समजावून घेणार आहोत आणि त्यानंतर 100 एक्झाम्पल्स मी तुम्हाला सांगणार आहे सिम्पल प्रेझेंट टेन्सचे. मी बोलल्यानंतर तुम्ही सुद्धा बोलून त्याची प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून ते स्ट्रक्चर तुमच्या तोंडात बसेल आणि तुमची प्रॅक्टिस होईल. Come on, so without wasting time, let's get started. Yes, आणि जर अजून तुम्ही बाकीचे व्हिडिओ बघितले नसतील तर ते नक्की बघा. आणि जर तुम्हाला ऑनलाईन क्लासेस जॉईन करायची असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर कॉल करा आणि ऑनलाईन क्लासेस जॉईन करू, तुम्ही जॉईन करू शकतात. Okay, so I am just checking now how to do this. Yes, guys. So I hope you guys can see the screen now. Yes, rule of simple present tense. सगळ्यात आधी तुम्हाला लक्षात घ्यायचंय की जेव्हा तुम्ही अफर्मेटिव्ह सेंटेन्स करतात, म्हणजे पॉझिटिव्ह सेंटेन्स करतात सिम्पल प्रेझेंट टेन्सचं, त्यावेळेला जेव्हा subject I, you, we, they असेल तेव्हा तुम्हाला बेस फॉर्म वापरायचा आहे, म्हणजे verb. For example, I work, you play, they read, right? Read हे काय आहे? वर्ब आहे. आणि जेव्हा सब्जेक्ट he, she, it असतो तेव्हा बेस फॉर्मला तुम्हाला एस आणि ES लावायचं असतं. हा सिम्पल प्रेझेंट टेन्सचा नियम आहे, right? For example, he works, she plays तुम्हाला म्हणायचं आहे. मी खेळते आहे, I play, तो खेळतो आहे, she play, he plays, ती खेळते आहे, she plays. Okay, so तुम्हाला एस आणि ES वापरायचं असतं. निगेटिव्ह सेंटेन्स करताना तुम्हाला I, we, you, they असेल तर डू नॉटचा वापर करायचा आहे, म्हणजे don't. For example, I don't work, you don't play. आणि निगेटिव्ह सेंटेन्स करताना जर सब्जेक्ट he, she, it असेल तर डज नॉटचा वापर करायचा आहे. त्याचा शॉर्ट फॉर्म आहे doesn't. Okay, so he doesn't work, she doesn't play, I don't play, he doesn't play. Okay, so subject he आहे तर डज वापरणार, he don't play असं म्हणायचं नाहीये. बरेच जण यात चुका करतात. सो आपण याची खूप प्रॅक्टिस करणार आहोत. सो व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस पूर्ण डिटेलमध्ये होईल. त्यानंतर इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स. गाईज, आपण नेहमी तीन प्रकारचे सेंटेन्स बोलतो. एक तर आपण प्रेझेंट टेन्स मध्ये बोलतो, प्रेझेंट म्हणजे पॉझिटिव्ह सेंटेन्स मध्ये बोलतो, एक तर निगेटिव्ह बोलतो, नाहीतर मग इंट्रोगेटिव्ह. इंट्रोगेटिव्ह म्हणजे आपण प्रश्न विचारतो दुसऱ्याला, राईट? सो जेव्हा इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स असेल तेव्हा जर subject I, you, we, they असेल तेव्हा तुम्हाला डू हे वर्ब, हेल्पिंग वर्ब वापरायचा आहे आणि base form. For example, do I work, do you play, right? आणि जर सब्जेक्ट ही, शी, इट असेल तर तुम्हाला तो प्रश्न डजने विचारायचा आहे. म्हणजे तुम्ही म्हणणार does he work, okay, do you work. पण जर सब्जेक्ट ही असेल तर तुम्ही म्हणणार डज he work, त्याने काम केलं का? डज she play, ती खेळली का? राईट? सो हा डिफरन्स आहे. आणि हा टेन्स यूज कधी केला जातो? हा टेन्स यूज केला जातो हॅबिच्युअल ऍक्शन्ससाठी. जेव्हा तुम्हाला हॅबिच्युअल ऍक्शन्स सांगायच्या असतात त्यावेळेला तुम्हाला हा टेन्स वापरता येतो. Okay, for example, describe actions that are done regularly. ज्या ऍक्शन्स तुम्ही रेग्युलरली करतात त्या सांगताना तुम्ही हा टेन्स वापरू शकतात. फॉर एक्झाम्पल, ती रोज सकाळी कॉफी पिते. She drinks coffee every morning. So हे तिचं रुटीन आहे. I exercise daily, मी रोज व्यायाम करते. सो हे माझं रुटीन आहे. सो असे जेव्हा रोजच्या रुटीन मधले सेंटेन्स बोलायचे असतात किंवा तुमच्या हॅबिट सांगायचे असतात तेव्हा तुम्ही हा टेन्स वापरू शकता. त्यानंतर जेव्हा तुम्हाला जनरल ट्रूथ सांगायचे असतात, to state facts or truths that are always true, अशा गोष्टी की ज्या खऱ्या आहेत, युनिव्हर्सल ट्रूथ आहेत. The sun rises in the east. Okay, so सूर्य पूर्वेला उगवतो हे एक सत्य आहे. सो असे सत्य जेव्हा तुम्हाला मांडायचे असतात तेव्हा सुद्धा तुम्हाला हा टेन्स वापरायचा असतो. डोंट वरी, आपण सगळ्या पद्धतीचे सेंटेन्स बघणार आहोत. So be there in the class. Next, instruction आणि direction. For giving instruction or direction, for example, turn left at the corner. Okay, so जेव्हा तुम्हाला इन्स्ट्रक्शन सांगायचे असतात की अरे असं कर, असं कर, तसं करू नको, डावीकडे वळ, उजवीकडे वळ, सो त्यावेळेला सुद्धा तुम्ही हा टेन्स वापरू शकतात. त्यानंतर जेव्हा तुम्हाला टाइम स्केड्यूल सांगायचे असतात, for things that are schedule or time tabled, the train leaves at 6 PM. So हे शेड्यूल आहे, राईट? एक तुमचं प्रॉपर ठरलेल्या टाइम मध्ये टाइम टेबल आहे. सो त्यावेळेला सुद्धा तुम्ही हा टेन्स वापरू शकतात. चला आता आपण सेंटेन्स बघूया जेणेकरून तुम्हाला त्याची पूर्ण प्रॅक्टिस होईल. Come on, 100 basic daily use sentence. Okay, in simple present tense. तुम्हाला marathi मिनिंग सुद्धा दिलं आहे. सो जर आवश्यक असेल तर तुम्ही marathi मिनिंग पण बघा. मी लवकर उठते. I wake up early. I wake up early. Come on, जेव्हा मी सेकंड टाइम हे सेंटेन्स रिपीट करेल तेव्हा तुम्ही सुद्धा ते मोठ्याने बोलायचंय, कारण की कसं आहे, जेव्हा आपण तोंडाने सेंटेन्स बोलतो तेव्हा ते स्ट्रक्चर आपल्याला लक्षात येतं आणि रिव्हिजन होते आपली. सो बोला, सेंटेन्स मोठ्याने बोला.
Yes, ती दर रात्री एक पुस्तक वाचते किंवा ती रोज रात्री एक पुस्तक वाचते. Okay, so she reads a book every night. She reads a book every night. Now, have you noticed that की मी म्हटलं आहे she reads a book. She read a book नाही म्हटलं आहे. जर मी पुस्तक रोज वाचते म्हणायचं असेल तर मी म्हणेल I read a book. पण सब्जेक्ट इथे शी आहे म्हणून मी म्हटलं आहे she reads a book every night. Next, तो दररोज जिमला जातो. He goes to the gym daily. He goes to the gym daily. Now again notice subject he आहे तर मी गोज म्हटलं आहे, गो नाही. I go to the gym daily. He goes to the gym daily. हा सिम्पल प्रेझेंटचा फरक आहे, तो नोटीस करा. सब्जेक्ट वाईज वर्ब योग्य पद्धतीने वापरा, अदरवाईज 100% यामध्ये चुका होतात. Next, they eat breakfast together. ते एकत्र नाश्ता करतात. They eat breakfast together. Come on. I eat breakfast together. They eat breakfast together. त्यानंतर he eats breakfast. जर इथे सब्जेक्ट ही, शी, इट असता तर आपण ईट्स म्हटलं असतं. नेक्स्ट, आम्ही वीकेंडला फुटबॉल खेळतो. We play football on weekends. We play football on weekends. सूर्य पूर्वेला उगवतो. The sun rises in the east. The sun rises in the east. माझी मांजर बेडवर झोपते. My cat sleeps on the bed. My cat sleeps on the bed. Okay, my cat हे एक वचन नाऊन आहे म्हणून तिथे स्लीप्स म्हटलं आहे. सो ही, शी, इट बरोबरच जर सिंग्युलर तुमचं नाऊन असेल तरी सुद्धा तुम्हाला एस किंवा ES लावायचा आहे. Next, she cooks dinner every evening. ती दर संध्याकाळी जेवण करते. She cooks dinner every evening. इथे जर सब्जेक्ट I असता तर आपण म्हटलं असतं I cook dinner every evening. She cooks dinner every evening. Next, तो रोज कामावर गाडी चालवतो किंवा तो रोज गाडीने कामावर जातो. He drives to work every day. He drives to work every day. Come on, repeat after me. He drives to work every day. मी लायब्ररीत अभ्यास करते. I study in the library. I study in the library. तो लायब्ररीत अभ्यास करतो याचं सेंटेन्स काय होईल तुम्ही कमेंटमध्ये आत्ता लिहा. सो तुमच्यात जर चुका होत असतील तर मी तुम्हाला कमेंटमध्ये नक्की रिप्लाय करेन. मी लायब्ररीत अभ्यास करते. I study in the library. तो लायब्ररीत अभ्यास करतो, कसं सेंटेन्स करणार? कमेंटमध्ये नक्की लिहा. आम्ही संध्याकाळी टीव्ही पाहतो. We watch TV in the evening. We watch TV in the evening. ती आपल्या मित्रांना पत्र लिहिते. She writes letters to her friend. She write letters to her friend. Next, he answers the phone quickly. तो फोन लवकर उचलतो. He answers the phone quickly. I answer the phone quickly. He answers the phone quickly. Difference समजून घ्या. Next, they clean their house every weekend. ते प्रत्येक आठवड्याला त्यांच्या घराची स्वच्छता करतात. They clean their house every weekend. Next, the train arrives at 9 a.m. Train 9 वाजता येते. The train arrives at 9 a.m. Again, the train हे एक सिंग्युलर नाऊन आहे म्हणून आपण arrives म्हटलं आहे. Next, she enjoys listening to music. She enjoys listening to music. ती संगीत ऐकण्याचा आनंद घेते किंवा तिला गाणं आवडतं. She enjoys listening to music. तिला गाणं ऐकायला आवडतं. जर इथे मला म्हणायचं असेल की मला गाणं ऐकायला आवडतं तर मी म्हणणार I enjoy listening to music. She enjoys listening to music.
पुन्हा पुन्हा सांगते मी, फरक लक्षात घ्या. I drink coffee in the morning. मी सकाळी कॉफी पिते. I drink coffee in the morning. आता ती सकाळी कॉफी पिते याचं सेंटेन्स काय होईल? कमेंटमध्ये लिहा. Next, he checks his email every day. तो दररोज त्याचे ईमेल तपासतो. He checks his email every day. Okay, so checks, S लावला आहे आपण. He checks his email every day. Come on. Next, they visit their grandparents on Sundays. They visit their grandparents on Sundays. ते दर रविवारी त्यांच्या आजी आजोबांना भेटतात. Next, we walk to school every day. आम्ही रोज शाळेत चालत जातो. We walk to school every day. आता जर इथे सब्जेक्ट ही असता तर आपण म्हटलं असतं he walks to school every day. Okay, walks, वॉकला S लागला असता. पण सब्जेक्ट we आहे तर आपला नियम काय म्हणतो की जर I, we, you, they असेल तर काही लावायची गरज नाही. ही, शी, इट असेल किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर लावायचं. सिंग्युलर नाऊन म्हणजे काय? जर नाव असेल एखादं, for example Prachi walk to school every day. So Prachi walks to school every day येणार. प्राची वॉक टू स्कूल नाही, Prachi walks to school every day, right? कारण की एक नाव आहे, ते सिंग्युलर नाव आहे, एका व्यक्तीचं नाव आहे. Next, she brushes her teeth twice a day. She brushes her teeth twice a day. ती दिवसातून दोनदा दात घासते. I brush my teeth twice a day. She brushes her teeth twice a day. Next, he eats lunch at 1 p.m. तो 1 वाजता लंच करतो. He eats lunch at 1 p.m. Come on, मी जेव्हा सेकंड टाइम बोलते आहे तेव्हा तुम्ही सुद्धा ते मोठ्याने बोलायचं आहे. Next, they swim in the swimming pool every summer. They swim in the swimming pool every summer. ते प्रत्येक उन्हाळ्यात पूलमध्ये पोहतात. ठीक आहे, तर आता इथे एकदम टिपिकली ट्रान्सलेट केलेलं आहे. सो आपण मराठीत असे बरेचदा वर्ड्स वापरत नाही, सो तुम्ही अवॉइड करू शकतात. They swim in the pool every summer.
Yes. Next, I write in my journal daily. I write in my journal daily. मी दररोज माझ्या डायरीत लिहिते. I write in my journal daily. Next, she takes the bus to work. ती कामावर बसने जाते. She takes the bus to work. Come on, repeat after me. She takes the bus to work. Next, he reads the newspaper every morning. तो दर सकाळी पेपर वाचतो. He reads the newspaper every morning. He reads the newspaper every morning. Next, we cook dinner together on Fridays. आम्ही शुक्रवारी रात्री जेवण एकत्र बनवतो. We cook dinner together on Fridays. We cook dinner together on Fridays. Next, they play chess on Sundays. ते रविवारी चेस खेळतात. They play chess on Sundays. Come on, तुम्ही सुद्धा मोठ्याने बोला. Next, she helps her mother with house chores. ती घरकामात आपल्या आईला मदत करते. She helps her mother with house chores. House chores म्हणजे काय? घरातली कामं. Sorry for the disturbance. Yes. Next, I exercise every day. I exercise every day. मी दररोज व्यायाम करते. I exercise every day. Next, he shops for groceries every week. तो प्रत्येक आठवड्याला किराणा सामान खरेदी करतो. He shops for groceries every week. I shop for groceries every week. He shops for groceries every week. Next, they study in the evening. ते संध्याकाळी अध्ययन करतात. They study in the evening म्हणजे ते संध्याकाळी अभ्यास करतात. They study in the evening.
She walks her dog in the park. ती पार्कमध्ये तिचा कुत्रा चालवते. She walks her dog in the park. I listen to podcast on my way to work. I listen to podcast on my way to work. मी कामावर जाताना पॉडकास्ट ऐकते. I listen to podcast on my way to work. Come on, जेव्हा मी सेकंड टाइम रिपीट करते तेव्हा तुम्ही सुद्धा मोठ्याने बोला. He enjoys cooking new recipe. He enjoys cooking new recipe. त्याला नवीन पाककृती बनवायला आनंद मिळतो किंवा त्याला बनवायला आवडतात. He enjoys cooking new recipes. We celebrate birthdays with a party. We celebrate birthdays with a party. आम्ही वाढदिवस पार्टी करून साजरा करतो. She does yoga every morning. She does yoga every morning. I do yoga every morning. She does yoga every morning. Okay, so subject proper use करायचा आहे आणि वर्ब प्रॉपर यूज करणं खूप इम्पॉर्टंट आहे. So be careful. Next, they go hiking on weekends. They go hiking on weekends. ते सप्ताहात ट्रेकिंगला जातात. They go hiking on weekends. Next, he fixes things around the house. ते घराच्या आजूबाजूला गोष्टी दुरुस्त करतात. He fixes things around the house. Next, I read the news online. I read the news online. Me online news वाचली. नेक्स्ट आहे she plants flowers in the garden. ती बागेत फुलांची लागवड करते. She plants flowers in the garden. त्यानंतर आहे we visit museum on vacations. We visit museum on vacations. आम्ही सुट्टीत संग्रहालयाला भेट देतो. We visit museum on vacation. Next, he likes to play video games. He likes to play video games.